नमस्कार, मी राज नमस्कार मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे पडसाद जर पाहिले तर राज्याच्या हिवाळी अधिवेशनातही उमटले आणि ज्यांनी या प्रकरणामध्ये जोरदार आवाज उठवला त्या सुरेश धस यांच्यावरती सुद्धा आता गंभीर आरोप होत आहेत ते एका प्रकरणामध्ये. ते प्रकरण म्हणजे बुट्ट्या गायकवाड प्रकरण. जर पाहिलं तर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी पत्रकार परिषद घेत बुट्ट्या गायकवाड प्रकरणावरती जे आहे प्रकरणामध्ये सुरेश धसांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. नेमकं हे प्रकरण काय हे आपण जाणून घेणार आहोत आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. तत्पूर्वी आपण पाहूयात की ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते नेमकं काय म्हणाले.
सिरियस आहे. त्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या. एखाद्या भटक्या आदिवासी समाजाशी संबंधित, मागास समाजाशी संबंधित माणसाला म्हणजे कशा प्रकारे हत्यार तयार करण्यात आले, कोण म्हणजे धसांचं शेत होतं का, मग त्याच्या पुढे जाऊन धसांच्या पत्नीने तीन लाख रुपये पाठवले, ती ती रक्कम जप्त होते. आणि त्याही पुढे जाऊन मला जे समजतंय की मोठ्या मुंडे साहेबांच्या निधनाच्या नंतर तो विषय लक्षात आला नव्हता, परंतु तपासातले श्री केंद्रे साहेब कॉन्स्टेबल आहेत आणि त्यांनी या गोष्टीचा म्हणजे स्पष्टपणे बोलणं, मला असं वाटतं ते मेन विटनेस आहे. आणि जेव्हा विटनेस असं डंके की चोट पे सांगत आहेत की धसांचा जो रोल होता, इव्हन पोलिसांना आरोपीला अटक करण्यापासून पर्यंत मज्जाव करणे, मला असं वाटतंय धसांना आज तोंड राहिलेलं नाही, धसांना आज तोंड राहिलेलं नाही देशमुखांवर बोलण्याचं. लक्षात घ्या, कोण धस मराठा समाजाचे आहेत किंवा उच्च उच्च जातीचे आहेत किंवा ते तत्कालीन परिस्थितीमध्ये ते मंत्री होते, हे काय मायना राहत नाही. ही काही मोठी गोष्ट नाही, ही काही किंमत देण्यासारखी गोष्ट नाही. खूप महत्वाची बाब ही आहे की धसांच्या कुटुंबाचं इन्व्हॉल्वमेंट जर बुट्ट्या गायकवाड साहेबांच्या खुनामध्ये असेल तर त्या बाबतीतला पूर्ण छडा लागलाच पाहिजे. त्या बाबतीमध्ये श्री केंद्रे साहेब कॉन्स्टेबल साहेब यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून पुन्हा तपास पुढे नेला पाहिजे फर्दर इन्व्हेस्टिगेशन साठी. फर्दर इन्व्हेस्टिगेशन मध्ये तीन लाख रुपये जर धसांच्या पत्नीने जर दिले असतील आरोपीला म्हणजे काढता पाय घेऊ करून घेण्यासाठी, तर ते जर जप्त असतील, हत्यारं जर धसांच्या शेतातून जप्त केलेले असतील, धसांनी जर आरोपींना पकडण्यापासून मज्जाव केलेला असेल, तर या सगळ्या गोष्टी धसांच्या बाबतीमध्ये त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये एका मागास वर्गीयाच्या आदिवासी संबंधित भटक्या संबंधित खुनाच्या याच्यामध्ये धसांना दार्शनिकपणे जे आहे त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि म्हणून मी परत जितेंद्र आव्हाडांना सुद्धा सांगतो, जितेंद्र जेवढा गळा कोरडा करून तुम्ही बोलत होतात, देशमुखांच्या खुनाच्या बाबतीमध्ये आता तुम्ही बोललंच पाहिजे. ठाण्यात येऊन सांगतो, ठणकावून सांगतो, डंके की चोट पे सांगतो, अगोदर जितेंद्र आव्हाडांनी बुट्ट्या गायकवाड साहेब जे मागासवर्गीय होते त्यांची हत्या झाली, त्याच्यावर बोलायचं. अगोदर झालेले खून काय खून नव्हते? त्याच्यातून काय रक्त निघत नव्हतं? ते रक्ताला काही किंमत नव्हती? अरे ती आमच्या रक्तमासाची हाडाची, त्याच्यावरही बोललं पाहिजे. आणि म्हणून धस साहेबांच्या बाबतीमध्ये जे धस काय मी साहेब म्हणायला नाही पाहिजे त्या व्यक्तीला, कारण त्या व्यक्तीचं जे इन्व्हॉल्वमेंट अशा मर्डरमध्ये आहे, लोकशाहीमध्ये ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि तत्कालीन ते मंत्री होते, मंत्रिपदाचा गैरवापर केलेला आहे. म्हणून सभापती महोदयांनी धसांवर जे आहे चुकीच्या पद्धतीने सामान्य नागरिकाला म्हणजे केंद्रीय साहेबांच्या बाबतीमध्ये खोटे आरोप करण्याच्या प्रकरणामध्ये स्वतःकडे सुओमोटो कॉग्निझन्स घ्यावा.
आताच आपण ऐकलं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. समृद्धी, काही दिवसांपासून बघतोय की बीड जिल्हा गुन्हेगारीमुळे कायम चर्चेत येत आहे आणि त्याचबरोबर पाहिलं तर संतोष देशमुख यांची जी अपहरण करून हत्या करण्यात आली त्याचे पडसाद राज्यभर उमटले आणि आज ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी पत्रकार परिषद घेत संतोष देशमुख यांच्या हत्येपेक्षाही भयंकर हत्या ही बुट्ट्या गायकवाड यांची झाली असा आरोप केलेला आहे. नेमकं हे बुट्ट्या गायकवाड प्रकरण काय?
राजरत्न, आपण बघतोय की जसं तू आत्ताच म्हणालास, बीड हे सध्या गुन्हेगारीसाठी प्रचंड चर्चेत आलेलं पाहायला मिळतंय. पण बीड विषयी बोलताना नेहमीच संतोष देशमुख हत्या प्रकरण येत आहे, आवादा कंपनीकडे मागितलेली खंडणी येते, त्या त्याआधी झालेले महादेव मुंडेंचा हत्याकांड असेल, अशा पद्धतीच्या अनेक घटना समोर येत आहेत. मात्र ही जी घटना आहे जी आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी समोर आणलेली आहे, ही घटना यापेक्षाही जास्त भयंकर असल्याचं म्हटलं जात आहे आणि ही घटना आजपासून तब्बल दहा वर्ष जुनी आहे. म्हणजे मी कायमच या प्रकरण हे प्रकरण जेव्हा जेव्हा चालू झालंय तेव्हापासून आपण असं कायमच म्हणत आलोय की बीड मधले ही जी काही अराजकता, गुन्हेगारी हे जे काही आहे हे काही असं अचानक उफाळून आलेलं नाहीये किंवा अचानक हे गुंडाराज चालू झालेलं नाहीये, तर यामागे अनेक वर्षांपासून हे सुरू होतं, फक्त ते बाहेरच्या जगापर्यंत येत नव्हतं. तसंच हे बुट्ट्या गायकवाड प्रकरण आहे. बुट्ट्या गायकवाड आष्टीमधल्या भिल्ल समाज असलेल्या एका गावामध्ये, एका आदिवासी पाड्यासारख्या गावामध्ये राहत होते. संजय शिवराम गायकवाड असं त्यांचं खरं नाव होतं. बुट्ट्या या नावाने ते खरं तर प्रसिद्ध होते आणि आपण तसं जर पाहायला गेलं तर थोडेसे गावातले कोणीतरी लहान मोठे दादा भाई लोक जसे असतात तशा पद्धतीचे ते होते. अर्थातच त्यांचं गावामध्ये वजन होतं, थोडंसं नाव सुद्धा होतं आणि बऱ्याच राजकीय लोकांबरोबरच्या ओळखी होत्या, त्यामुळे थोडंसं वजनदार व्यक्तिमत्व होतं. आणि असंच पंचवीस एप्रिल दोन हजार चौदा ही त्यांच्या मृत्यूची तारीख आहे. त्या दिवशी पंचवीस एप्रिलला अगदी सकाळी ते घराबाहेर पडले होते, नॉर्मल रोजच्या सारखंच टपरीवरती गेले, टपरीतून काहीतरी खरेदी केलं आणि त्याच वेळी तिथेच उभे असताना त्यांना मागून आलेली एक भली मोठी कार दिसली. या कार मधून जवळपास सात ते आठ जण खाली उतरले आणि हळूहळू बुट्ट्या गायकवाड यांच्या दिशेने यायला लागले. त्याच वेळी कुठेतरी आपल्यावरती हल्ला होण्याचा हा सगळा प्रयत्न आहे का असा अंदाज त्यांना आला आणि त्यांनी अगदी दबक्या पावलाने त्या ठिकाणून पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र जसजसं या आरोपींना समजलं की बुट्ट्या गायकवाड हा पळ काढण्याच्या विचारात आहे किंवा तशा पद्धतीने तो आणखी पुढे पुढे जाताना दिसला, त्यानंतर मात्र या आरोपींनी स्वतःचा स्पीड वाढवला आणि चालण्याऐवजी पळणं चालू केलं. त्यानंतर बुट्ट्या गायकवाड सुद्धा पळू लागले. त्यामुळे या दोघांमध्येही म्हणजे अगदीच हे जे टोळके होते त्यांच्यामध्ये आणि बुट्ट्या गायकवाड यांच्यामध्ये अनेक वेळ आपण पाहतोय की खूप लांबपर्यंत हे दोघं पळत सुटलेले होते. त्यामागे बुट्ट्या गायकवाड यांना फॉलो करत हे सगळे टोळके त्यांच्या मागे पळत होते आणि त्याच वेळी पळतानाच खरं तर कुठेतरी बुट्ट्या गायकवाड हे गावाच्या दिशेने पळत असल्यामुळे जास्त लोक जमा येतील आणि ज्या उद्देशाने हे सगळे टोळके त्या ठिकाणी पोहोचलेले होते बुट्ट्या गायकवाड यांना संपवण्यासाठी, ते कुठेतरी करता येणार नाही म्हणून अखेर मग त्यांच्यापैकीच काही जणांनी थेट गोळीबार चालू केला. यामध्ये तीन गोळ्या फायर करण्यात आल्या, त्यातली एक गोळी बुट्ट्या गायकवाड यांना लागली आणि ते त्याच ठिकाणी जमिनीवर कोसळले. त्याच्यानंतर अर्थातच या सगळ्या आरोपींनी बुट्ट्या गायकवाड हे जखमी अवस्थेत असताना त्यांना घेरलं. त्याच्यानंतर तलवारी असेल, कोयते असतील, गुप्ते असतील, या सगळ्यांनी सपासप वार करण्यात आले. या सगळ्या वारांमुळेच अतिरक्तस्राव झाल्यामुळे बुट्ट्या गायकवाड यांची त्याच ठिकाणी हत्या झाली, मृत्यू झाला. आणि त्यानंतर हे सगळे जे काही प्रकरण आहे ते पोलिसांपर्यंत सुद्धा पोहोचलं. मात्र त्यानंतर जवळपास या प्रकरणामध्ये आठ ते दहा आरोपींवरती एफ आय आर नोंद झाली. या आरोपींचा शोध सुद्धा सुरू झाला. पहिल्यांदा चार आरोपींना अटक करण्यात आली, त्यानंतर पुन्हा पाच आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा एका आरोपीला अटक करण्यात आली.
समृद्धी, यामध्ये आपण सांगूयात की आरोपींची जी नावं आहेत त्यामध्ये भुजंग विधाते आहेत, ज्यामध्ये आरोपी आहे या प्रकरणामध्ये, त्याचबरोबर शामराव विधाते, त्याचबरोबर आपण पाहिलं तर अशोक विधाते, विकास आमटे अशी जी आहेत ती आरोपींची नावं आहेत. आणि त्यानंतर पहिल्यांदा या चार आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यानंतर आबासाहेब विक्रम धस, बाळू रोहित तांगडे, भाऊसाहेब रणसिंग अशा ज्या आरोपींना आहेत त्यानंतर जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि जर महत्वाची दुसरी एक बाब म्हटलं समृद्धी, तर या प्रकरणामध्ये अत्यंत गंभीर पद्धतीचे आरोप जे आहेत ते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केलेले आहेत. आणि तू जी तारीख सांगितलेली आहे पंचवीस एप्रिल दोन हजार चौदा, हा जो काळ होता समृद्धी तो निवडणुकीचा काळ होता, लोकसभा निवडणुकीचा काळ होता. आणि जर तुला आठवत असेल तर बीडमधून भारतीय जनता पक्षाकडून गोपीनाथ मुंडे हे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुरेश धस हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या घटनेला काही पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे का?
नक्कीच या घटनेला पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे, कारण जसं तू आता म्हटलास की लोकसभा निवडणुकीचे ते दिवस होते, त्या दरम्यान घडलेली ही सगळी हत्या आहे. ही हत्या ज्यावेळी झाली त्यानंतर मी जसं सांगितलं की आरोपींना अटकही करण्यात आली, मात्र त्यानंतर जो तपास चालू झाला या तपासातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. पहिली गोष्ट अशी की या आरोपींच्या ज्या तलवारी, गुप्त्या, कोयत्या हे कोयते हे जे काही होतं, म्हणजे सगळी जी हत्यारं होती ही हत्यारं चक्क आमदार, आत्ताचे आमदार सुरेश धस यांच्या शेतात सापडली. आमदार सुरेश धस यांच्या गावातलं त्यांचं जे स्वतःच स्वतःच्या मालकीचं शेत आहे, ज्या ठिकाणी त्यांचे वडील दादा धस यांचा एक पुतळा आहे, या पुतळ्याच्या शेजारीच ही सगळी हत्यारं जी आहे ती पोलिसांना आढळून आलेली होती. त्यानंतर या सगळ्या प्रकरणामधले जे आरोपी होते या आरोपींना पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या दुसऱ्या कुणी नसून सुरेश धस यांच्या दुसऱ्या पत्नी अर्थात प्राजक्ता धस या होत्या. त्यांचं सुद्धा नाव त्यावेळी सुद्धा समोर आलं होतं. काल सुद्धा गुणरत्न सदावर्ते यांनी त्यांचंही नाव घेतलं. त्यांनी या आरोपींना पळून जाण्यासाठी काही आर्थिक मदत केलेली होती. तीन लाख रुपये या प्रकरणामध्ये जप्त सुद्धा करण्यात आले. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे, आपण बुट्ट्या गायकवाड यांच्याबद्दल बोलतोय, बुट्ट्या गायकवाड यांचा खून नेमका का झाला हे हळूहळू समजायला थोडासा वेळ लागला. तपासाच्या दरम्यान हे सगळं प्रकरण समोर आलं. त्यामध्ये प्रकरण हे असं होतं की बुट्ट्या गायकवाड हे एका आदिवासी पाड्यातून येणारे व्यक्ती होते. त्यांचं त्या भागामध्ये मी आधी सांगितलं की थोडंसं वजन होतं आणि त्यामुळे ते गोपीनाथ मुंडे यांचे कार्यकर्ते होते. म्हणजे आता आपण जसं बघतोय की संतोष देशमुख हे सुद्धा राजकीय व्यक्तिमत्व होते, ते सुद्धा निवडणुकींच्या काळामध्ये, विधानसभेच्या काळात ते सुद्धा खूप ऍक्टिव्हली काम करत होते. तशाच पद्धतीने बुट्ट्या गायकवाड हे सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांचं ऍक्टिव्हली काम करत होते आणि हीच गोष्ट सुरेश धस यांना खटकली आणि त्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या सहभागातून कुठेतरी त्यांच्या फायद्यासाठी बुट्ट्या गायकवाड यांची हत्या करण्यात आली असे थेटपणे आरोप सुरेश धस यांच्यावर तेव्हा सुद्धा करण्यात आले होते. नंतर पुन्हा मग गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं आणि त्यानंतर हे प्रकरण जे आहे ते कुठेतरी शमलं गेलं. आरोपी काही जे होते त्यांना अटक सुद्धा झाली, त्यांच्यावर कारवाई सुद्धा झाली. मात्र सुरेश धस यांचं या प्रकरणातलं नाव किंवा त्यांच्या पत्नी यांचं या प्रकरणातलं नाव पुन्हा कधीही चर्चेत आलं नाही किंवा याविषयीचा पूर्ण तपास झाला नाही असे आरोप सध्या केले जात आहेत. राजरत्न,
गुणरत्न सदावर्तेंनी आरोप केलेला आहे की जी शस्त्र ह्या हत्येमध्ये वापरण्यात आलेली होती ती शस्त्र सुरेश धस यांच्या शेतामध्ये सापडली आहे. सुरेश धस यांच्या वडिलांचा जो पुतळा आहे शेतात त्या ठिकाणी ही शस्त्र लपवण्यात आलेली होती असा आरोप सुद्धा जो आहे तो गुणरत्न सदावर्ते यांनी केलेला आहे. समोर आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे आरोपींना पळून जाण्यासाठी तीन लाखांची मदत ही सुरेश धसांच्या पत्नीने केली होती असा आरोप सुद्धा त्यांनी केला आणि हे तीन लाख रुपये स्वतः पोलिसांनी जप्त केले. परंतु या प्रकरणातील आरोपींवरती ज्यावेळेस कारवाई होत होती त्यावेळेस सुरेश धसांनी कुठेतरी यामध्ये आरोपींना अटक करण्यापासून मज्जाव केला असा सुद्धा आरोप जो आहे तो गुणरत्न सदावर्तेंनी केला. आणि या प्रकरणामध्ये तपास अधिकारी होते भास्कर केंद्रे, जे की आता सुद्धा यांचं नाव जे आहे सुरेश धसांनी घेतलेलं होतं. त्यांच्यावरती थेटपणे सुरेश धसांनी आता आरोप केलेले होते की त्यांच्या नावावरती पंधरा जेसीबी, दहा हायवा ट्रक आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये संपत्ती असल्याचा आरोप सुद्धा सुरेश धस यांनी केलेला होता. आणि त्यानंतर याला प्रत्युत्तर देताना भास्कर केंद्रे यांनी सांगितलेलं आहे की माझ्या नावावर साधा टायर सुद्धा नाहीये असं सुद्धा जे आहे प्रत्युत्तर भास्कर केंद्रे यांनी दिल्याचं पाहायला मिळालं होतं. आता या प्रकरणामध्ये समृद्धी, तुला माहिती असेल तर गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलेलं आहे की या प्रकरणाचा पूर्णपणे छडा लागला पाहिजे.
नक्कीच या प्रकरणाचा छडा लागला पाहिजे असं गुणरत्न सदावर्ते हे सांगताना पाहायला मिळतात. कारण आपण नेहमीच बघतो की गुणरत्न सदावर्ते हे एक स्वतः एक ऍडव्होकेट आहेत, कायदे तज्ञ आहेत. जेव्हा जेव्हा त्यांनी एखादं प्रकरण समोर आणलंय तेव्हा तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी पुरावे असतात, त्या आधारावरती ते हे सगळं बोलत असतात. आपण एकीकडे बघतोय की सुरेश धस हे नाव सध्या संपूर्ण देशात प्रसिद्ध झालंय, म्हणजे अगदी राज्यात नाही तर संपूर्ण देशात सुरेश धस प्रसिद्ध झाले, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण सुरेश धसांनी लावून धरलं. वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी जन आक्रोश मोर्चे झाले या मोर्चांमध्ये ते ते गेले, विधानसभेत सुद्धा हे प्रकरण लावून धरलं, मीडियाच्या समोरून प्रकरण लावून धरलं, त्यांचे अनेक इंटरव्ह्यू झाले, वेगवेगळी प्रकरणं ते धनंजय मुंडेंची बाहेर काढताना पाहायला मिळत आहेत. कुठेतरी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचं पूर्वीपासूनच कुठेतरी एक थोडंसं धुमसत असलेलं नातं आहे, राजकीय नातं आहे, दोघेही एकमेकांचे कट्टर विरोधक होते आणि त्याच सगळ्यामधून सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या नंतर गोपीनाथ मुंडे यांचे जे हे सगळे कार्यकर्ते होते त्यांच्या वरती बुट्ट्या गायकवाड हे जे त्यांचे कार्यकर्ते होते त्यांची हत्या झाली आणि त्यानंतर आता जे सुरेश धस धनंजय मुंडे यांच्यावरती वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करत होते. walmikkarad जो धनंजय walmikkarad जो धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे त्याच्यावरती वेळोवेळी आरोप करत होते, त्यांची वेगवेगळी हत्या प्रकरणं बाहेर काढत होते. त्यावेळी आता स्वतः सुरेश धस यांचंच नाव एका हत्या प्रकरणात आल्यामुळे कुठेतरी पॉलिटिकल अँगल या गोष्टीला नक्कीच आहे. मात्र गुणरत्न सदावर्ते यांनी हे प्रकरण आत्ताच बाहेर का काढलं हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. दहा वर्षांपूर्वीचं हे सगळं प्रकरण आहे. दहा वर्षांमध्ये या प्रकरणाचा कुठेही काही चर्चा झाली नाही, कुठेही या प्रकरणाला प्रसिद्धी मिळाली नाही. आता मात्र जेव्हा सुरेश धस हे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वेळोवेळी समोर येऊन बोलताना पाहायला मिळाले, त्यानंतर आता सुरेश धस यांना त्यांच्याच स्टाईलने उत्तर देण्यासाठी कुठेतरी गुणरत्न सदावर्ते यांनी ही केस बाहेर काढली. त्याचबरोबर पुन्हा एकदा या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी असं ते म्हणतात.
आणि विशेष म्हणजे आणि विशेष म्हणजे त्यांना हे जे प्रकरण आहे ते भास्कर केंद्रेंनी सांगितलं. ज्यावेळेस त्यांची चर्चा झाली, ज्या स्वतः गुणरत्न, तुला आठवत असेल तर गुणरत्न सदावर्ते आणि भास्कर केंद्रे यांची एक क्लिप व्हायरल झालेली होती. त्या क्लिपमध्ये ते सांगत होते की साहेब माझ्या नावावर साधा टायर सुद्धा नाहीये आणि सुरेश धसांनी एवढे मोठे आरोप केले आहेत, मी माझ्या स्वतःच्या मुलीचं लग्न व्याजाने पैसे घेऊन केलेले असं सुद्धा भास्कर केंद्रे म्हणाले होते. आणि त्यानंतर ही चर्चा झाली आणि त्यानंतर आपण पाहिलं तर हे जे प्रकरण आहे, बुट्ट्या गायकवाड जे प्रकरण आहे ते आता गुणरत्न सदावर्ते यांनी बाहेर काढलेला आहे. आणि त्याचबरोबर गुणरत्न सदावर्ते समृद्धी असं म्हणालेले आहेत की जे जितेंद्र आव्हाड संतोष देशमुख प्रकरणामध्ये एवढ्या जोरजोर जोरजोरामध्ये आवाज उठवतात, या प्रकरणाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतात, त्याच आता जितेंद्र आव्हाड यांनी बुट्ट्या गायकवाड प्रकरणावरती सुद्धा आवाज उठवावा असा सुद्धा आवाहन त्यांनीच केलेलं आहे.
नक्कीच या प्रकरणामध्ये गुणरत्न सदावर्तेंची एंट्री झाल्यामुळे या प्रकरणाला आता एक वेगळं वळण मिळालेलं आहे. आतापर्यंत सुरेश धस यांचं नाव केवळ संतोष देशमुख हत्या प्रकरणात ते आवाज उठवत होते, त्यामुळे पॉझिटिव्ह सगळ्या बातम्या त्यांच्या बाजूने चालत होत्या. आणि या सगळ्या प्रकरणानंतर अर्थातच सुरेश धस हे धनंजय मुंडे किंवा walmikkaradची इतकी प्रकरणं बाहेर का काढतायत हा प्रश्न या आधी सुद्धा उपस्थित केला जात होता. ते लोकप्रतिनिधी आहेत म्हणून ते त्या ठिकाणची प्रकरणं बाहेर काढतायत किंवा या आधी सुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी बीड मधले जे जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावर अशा पद्धतीचे आरोप हे सातत्याने होत होते. जेव्हापासून संतोष देशमुख हत्या प्रकरण बाहेर आलं, बीडची बदनामी होतीये, परळीची बदनामी होतीये असं सगळं बोललं गेलं, तेव्हापासून कुठलीही बदनामी ही केवळ एकाच व्यक्तीमुळे होत नाहीये, तर यामध्ये सगळ्यांचाच थोडा थोडासा वाटा आहे असं बोललं जात होतं. आणि अर्थात त्यानुसार आता सुरेश धस यांचं हे गंभीर प्रकरण बाहेर आलेलं आहे. गुणरत्न सदावर्ते यांचे हे सगळे खळबळजनक आरोप आहेत. नेमकं त्या प्रकरणात तेव्हा काय झालं होतं, तपास बंद का झाला, तपासात सुरेश धस यांचं नाव खरंच आलं होतं का, त्यांच्या पत्नीचं नाव आलं होतं का, आणि जर या दोघांचीही नावं आली होती तर मग त्या तपासाचं पुढे काहीच कसं झालं नाही, सुरेश धस यांना या प्रकरणामध्ये त्यांच्यावर कुठलीच कारवाई का झाली नाही, हे सगळेच प्रश्न आता प्रलंबित आहेत आणि पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. मात्र गुणरत्न सदावर्ते यांनी एखादा विषय उचलून धरला तर ते अगदी शेवटपर्यंत तो विषय लावून धरतात हे आपण पाहिलंय. त्यामुळे आता कुठेतरी सुरेश धस यांचं टेन्शन या प्रकरणामध्ये वाढणार आहे. आतापर्यंत राजरत्न जे सुरेश धस फ्रंट फुटला येऊन या सगळ्या प्रकरणामध्ये आवाज उठवताना पाहायला मिळत होते, या सगळ्या प्रकरणानंतर ते कुठेतरी बॅकफुटला येतात का किंवा घाबरून जात आहेत का, हे सगळं पाहणं सुद्धा या प्रकरणामध्ये महत्वाचं असणार आहे. मात्र एका खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरणाशी आपला कुठलाही संबंध नसल्याचं सुरेश धस यांनी आधीच सांगितलेलं आहे. याचाच अर्थ त्यांनी ही सगळे जे त्यांच्यावरती आरोप आहेत हे सगळे आरोप धुडकावून लावलेले आहेत. मात्र दुसरीकडे जेव्हा गुन्हेगार या प्रकरणामधले जे कोणी होते बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरणातले, त्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी सुद्धा सुरेश धस मज्जाव करत होते, तशा पद्धतीचे आदेश त्यांनी तत्कालीन पोलिसांना दिलेले होते. अशा पद्धतीचेच सगळे आरोप झाल्यामुळे हे प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणापेक्षा सुद्धा अतिशय निर्दयी हत्या आणि अतिशय गंभीर हे प्रकरण असल्याचं गुणरत्न सदावर्ते म्हणतात. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता कुठेतरी सुरेश धसांच्या अडचणी वाढताना पाहायला मिळतात. आणि जसं गुणरत्न सदावर्ते म्हटले तस त्याच पद्धतीने जितेंद्र आव्हाड जे या आधी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये खूप आवाज उठवताना पाहायला मिळत होते किंवा सगळेच म्हणजे या प्रकरणामध्ये अगदीच विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल, सगळ्यांचेच नेते एकत्र येऊन संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी कुठेतरी आवाज उठवताना पाहायला मिळत होते. हे सगळेच नेते आता बुट्ट्या गायकवाड प्रकरणामध्ये काय प्रतिक्रिया देतात किंवा सुरेश धस यांच्या विरोधात नेमकं काय बोलतात हे सगळं पाहणं खूप महत्वाचं असणार आहे.
निश्चितपणे समृद्धी, जर आपण पाहिलं तर गुणरत्न सदावर्ते यांनी बुट्ट्या गायकवाड प्रकरणामध्ये जे आरोप केलेले आहेत, सुरेश धस आणि त्यांच्या पत्नींवरती जे आरोप केलेले आहेत, या प्रकरणामध्ये आता काय चौकशी होते पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.